पाठवलं शाळेचं की बाबा आपल्या इथं पूर्व परीक्षेचं आयोजन केलेलं आहे, त्या आयोजन परीक्षेमध्ये आपल्या गुरुकुलातील काही विद्यार्थी या ठिकाणी यायला पाहिजे. तर सर दोन दिवसामध्ये मी मुलांना नियोजन केलं, सांगितलं आपल्याला पूर्व परीक्षा द्यायची आहे म्हणून, आणि मुलांनी लगेच तयार झाले. मुलं म्हणले की बाबा आम्हा- आम्हाला अशी पूर्व परीक्षा द्यायची आहे, आणि लगेच सरांनी सरांना मी लिस्ट पाठवली, लगेच सर म्हणले की तुम्ही पाठवून द्या. या परीक्षेचा उद्देश एकच आहे की कारण या खोलेश्वर विद्यालयांचं जे मी आज नियोजन पाहिले, जर आज पाहायला जर गेलं तर इतिहासामध्ये वाचलंय मी की छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये मॅनेजमेंट कसं असतं हे ते इतिहासामध्ये वाचलंय, आणि त्याच्यानंतर जे मी कुठं पाहिलं असेल प्रत्यक्षात ते आज म्हणजे खोलेश्वर विद्यालयामध्ये खरंच इतकं उत्कृष्ट असं मॅनेजमेंट इथल्या सहकाऱ्यांचं, इथल्या सर्व टीचर स्टाफ या सर्वांचं मी एकदा पुन्हा एकदा धन्य धन्यवाद देऊ इच्छितो. आणि एकच गोष्ट सांगतो की बाबा दोन थोरले भाऊ असतात पहा, अगदी एका मिनिटात सर, दोन थोरले भाऊ असतात आणि थोरला भाऊ असतो शहरामध्ये राहतो आणि त्याचा जो धाकटा भाऊ असतो त्याला भेटायला जातो. थोरला भाऊ हा ज्यावेळेस धाकटा भाऊ हा थोरल्याला भेटायला जातो त्यावेळेस जो थोरला भाऊ आहे ना तो एका देवाची पूजा करत असतो, आणि धाकटा भाऊ हा त्याला भेटायला गेल्याच्या नंतर तिथल्या पहारीकराला विचारतो की बा भैया कुठं आहेत? तिथला पहारीकरी म्हणतो भैया हे देवाची पूजा करतात गणपतीची. त्यावेळेस त्याला वाटलं किती वेळ लागेल, ते म्हणले एक मिनिट लागेल, भैया तोपर्यंत गणपतीची पूजा उरकून घेत घेतील. त्याला वाटलं आता तोपर्यंत आपण एक घरासमोर एक खड्डं खांदावं, आणि त्यानं खड्डं खांदायला सुरुवात केली. आणि पाच मिनिटानं ते खड्डं खांदल्याच्या नंतर पुन्हा विचारलं की आता भैयांची पूजा झाली आहे का? त्यावेळेस तो पुन्हा पहारीकरी म्हणला आता गणपतीची पूजा झाली आहे, आता महादेवाची पूजा करतायत. त्यावेळेस त्याला आश्चर्य वाटलं, त्यानं पुन्हा एक खड्डं खांदायचा प्रयत्न केला, पहिलं खड्डं खांदून दुसरं खड्डं खांदायला लागला आणि पुन्हा ते दुसरं खड्डं खांदल्याच्या नंतर विचारलं की आता भैयाची पूजा झाली आहे का? त्यावेळेस पहारीकरी म्हणला आता महादेवाची पूजा संपली आहे, आता दुर्गा मातेची पूजा करतायत. त्यावेळेस त्याला आश्चर्य वाटलं, पुन्हा त्यानं तिसरं खड्डं खांदलं, तिसरं खड्डं खांदणं झालं, भैयाची पूजा झाली, भैया भेटले. त्यावेळेस भैयांनी त्याला प्रश्न विचारला, अरे वेड्या केव्हापासून आलास, हे तीन खड्डे कशाला खांदलेस नेमकं? त्यावेळेस त्यानं विचारलं की मी तुम्हाला हाच प्रश्न तुम्हाला विचारतोय की मला वाटलं की बाबा या ठिकाणी तुमच्या दारात मध्ये पाणी लागतं का हे शोधतोय. त्यावेळेस तो धाकटा भाऊ म्हणते, अरे वेड्या तुला एवढं कळत नाही, जर तुला पाणीच लागायचं होतं तर एकच खड्डं खांदलं असतं तर पाणी लागलं असतं. त्यावेळेस तो धाकटा भावानं सांगितलं की बाबा तुम्ही आतापर्यंत एका देवाची जर पूजा केली असती तुम्हाला देव नक्की प्रसन्न झाला असता, नक्की प्रसन्न झाला असता. या गोष्टीचं एकच तात्पर्य आहे की स्पर्धा परीक्षा हे म्हणजे आपलं एकच ध्येय आहे, आणि तेच ध्येय म्हणजे आज सर्व या ठिकाणी विद्यार्थी खोलेश्वर विद्यालयामध्ये घेण्यासाठी आलेले आहेत. आणि वेळेअभावी मला भरपूर बोलायसारखं काही आहे, पण वेळेअभावी या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. आणि खोलेश्वर विद्यालयचे जे संचालक आहेत पारीकर सर यांचं अगदी मनापासून धन्यवाद, कारण इथं सर्व जे बसलेले आहेत त्यांना या ठिकाणी परीक्षेचं आयोजन करून दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर आपलं, धन्यवाद.